KJ क्रिएशनच्या माध्यमातून बेळगाव येथील होतकूर व नवीन कलाकारांना प्राधान्य देण्यासाठी kumuda TV संपादक राजन भोसले व KJ क्रिएशनचे संस्थापक कुमार जाधव यांच्या माध्यमातून स्वामी समर्थ यांच्या लीलेवर आधारित लघुचित्रपटाचे 40 मालिका करण्याचे ठरविले आहे. त्याचप्रमाणे अचंबित या मालिकेचे चित्रीकरण संपले आहे. त्याप्रसंगी कलाकाराशी अनुभव मांडून घेताना KJ क्रिएशनचे कुमार आहेत आणि त्याच्यासोबत त्यांची टीम पण आता आपल्यासोबत संवाद साधली.
एक टीम या, माझी टीम या. हुकुमी एक आहे.
कुमार, तुम्हाला स्वामींची सिरियल करावे असं का वाटलं?
कराविषयी असं कारण म्हणजे काय, माझ्या आयुष्यामध्ये सातवीत असताना मी स्वामीचा फोटो बघितलेला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, पण ते स्वामी आहेत हे मला माहीत नव्हतं. स्वामीच्या रूपात मला दोन व्यक्ती भेटले, म्हणजे एक कीर्ती मॅडम एक आणि उदाहरणार्थ तुकाराम सर. सर स्वामी समर्थ करूया, सर स्वामी समर्थ करूया, म्हटलं, स्वामी करूया, स्वामी करूया, स्वामी करूया. मग इथनं म्हणता म्हणता मी नको, कोण आहेत बाबा एवढे नक्की स्वामी, ह्यांचं नाव ऐकलो स्वामी समर्थबद्दल मला कधीच माहीत नाही, कारण मी कधी बघितलंच नव्हतं त्यांना.
आहेत कोण स्वामी?
आणि मी माझ्या आयुष्यामध्ये 25 वर्षामध्ये मी कुठल्या देवाला गेलो नाही, मी स्वतःहून स्वामी समर्थाला गेलो, बॅनर लॉन्च केलं. प्रत्यक्ष त्यांनी मला दर्शन दिल्यानंतर स्वामी काय असतात हे मला हे चित्रकरणातनं दाखवायचं आहे. आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे काय, माझ्या पाठीमागे माझा अनेक गुरुवर आहे, म्हणजे राजू भोसले सर. ह्यांना का म्हणतो की ह्यांनी मला पाठिंबा दिला आहे. कुमार सर, आपण बेळगावमध्ये स्वामी प्रदर्शन फक्त बेळगाव नाही, पुऱ्या कर्नाटकमध्ये आपण फेमस करू, ह्या विचाराने जेव्हा मी गेलो त्यावेळेस जाताना मला अक्कलकोटला कमिटी सपोर्ट दिली. असं करता करता स्वामी भक्त वाढले. आज ह्या सर्वांच्या आशीर्वादामुळे हा लघु चित्रपट कर्नाटकमधला पहिला आहे आणि सेकंड चित्रपट आमचा लगेच आपल्यासमोर येणार आहेत. प्रथम मी माझ्या पूर्ण टीमला शुभेच्छा देतो की त्यांनी मला सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद.
राजाराम तळवार ह्या मुख्य भूमिकामध्ये अचंबित ह्या लघुचित्रपटामध्ये आहेत, तर त्यांचे अनुभव वाटूया. राजाराम, तुम्ही जे मुख्य भूमिका केला की पहिल्यांदा स्वामींची भक्ती करत नाही, नंतर स्वामीचे भक्त होत आहे, तर तुम्हाला हा जो प्रवास आहे तुमचा खडतर प्रवास, त्याच्यावर काय अनुभूती आली किंवा काय प्रचलिती झाली तुम्हाला?
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रथम म्हणजे KJ creations आभार मानतो की पहिल्यांदा मला म्हणजे फिल्म काढायचं माहीत नव्हतं. कुमार सरांनी यांनी आम्हाला बोलवून आणले आणि एक रोल, मला एक रोल दिले. त्या भूमिका दिली की मग बेवड्या रूपाचं, म्हणजे ते स्वामीवर म्हणजे भक्तच विश्वास नव्हता, तसले मला एक रोल दिले. तरी पण ह्या चित्रपटामध्ये मला एक रोल देऊन खऱ्या अर्थाने कसं स्वामीची भक्ती आहे असं मी ह्या फिल्ममध्ये
दाखवून दिलं.
दाखवून दिलो. आणि ह्या
राजाराम जर भूमिका स्वामींच्या नकारार्थी केली असले तरी ते एक स्वामी भक्तच आहेत, खरे अर्थात स्वामी भक्त आहे, त्यांचे आभार मानले पाहिजेत. तर चला आपण मित्रांनो पुढचे कलाकार आहेत जे स्वामींचे रूप धारण केले, स्वामींचं प्रतिरूप केलेलं आहे, त्यांचे महेश यांच्याकडं. ते स्वामींच्या रूपात म्हणजे स्वामींचीच भूमिका जी केलेलं आहे, स्वामीची तुलना आपण कोणी करू शकत नाही, स्वामीच्या नखाला सुद्धा आम्ही लागत नाही, पण त्यांची प्रचलिती किंवा त्यांचा लोकांपर्यंत पोचवणं, लोकांना स्वामींचं महत्त्व दाखवून देणे हे आमचं कर्तव्य आहे, आमचं काम आहे. आणि स्वामी किती सत्य आहे ते दाखवून देणं आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे. तर स्वामीची भूमिका तुम्ही केलेला आहे, तर तुम्हाला कसं वाटतंय?
नमस्कार, जय जय स्वामी समर्थ. माझ्या मनातून लय वर्षापासून इच्छा होती मला स्वामी बनायचं आहे म्हणून, पण तरीसुद्धा कुमार सर, के जे सरांनी आम्हाला एक चान्स दिलेला आहे. त्यांचा आणि आमचा कॉन्टॅक्ट होता, एक वर्षाच्या मागे ही गोष्ट आमची झालेली, स्वामी चित्रपट करूया, स्वामी चित्रपट करूया म्हणून. अचानकच त्यांनी एक दिवस असं आमचं पिक्चरचं नाव आहे अचंबित, तसंच त्याचप्रमाणे अचानकच आम्हाला त्यांनी कॉल केला होता, महेश सर तुम्ही कुठे आहे, तुम्हाला अर्जंट बेळगावला यायला पाहिजे म्हटलं. म्हणून आम्ही गेलो लगेच आणि त्याने मला सांगितलं असं असं आमचं स्वामीवरती एक चित्रपट करणार आहे, तुम्ही त्याच्यामध्ये भाग घेतो का म्हणून. हा, आम्ही भाग घेणार आहे. आणि एकदम माझ्या त्या दिवशी मला रातभर झोपच नाही लागली, कारण का मला स्वामींचं पात्र मिळालं म्हणून.
kumuda क्रिएशन आणि KJ creation मिळून स्वामी समर्थांच्या 40 एपिसोडची सेवा करावं आणि हे सर्व त्यांची टीम त्यांना सहकार्य करणार आहे आणि असेच एपिसोड तुमच्यासमोर आणत राहू असा एक आम्ही एक विचार संदेश आणि विचार मांडलेला आहे. तसंच आमच्या टीमचे महादेव आमच्या सोबत आहेत. महादेव, हे जे स्वामी समर्थांचं सिरियल जे तुम्ही आता बघितलं, शूटिंग झालं, किती भक्तिभावानं सगळे काम करतात तुम्हाला दिसून आलं, तुम्हाला काय वाटतंय?
मला सांगावंसं वाटतं, मी बेळगावपासून 10 किलोमीटर असतो. माझं गाव कल्लेवळा आहे आणि पूर्वीपासूनच आपले KJ क्रिएशनचे अध्यक्ष संस्थापक श्री कुमार सर यांना मी खरोखर धन्यवाद देतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे DOP आपले राजू भोसले सर यांनासुद्धा मी धन्यवाद मानतो आणि प्रोड्युसर आपली कीर्ती मॅडम यांनासुद्धा मी धन्यवाद मानतो. आतापर्यंत आम्ही गाणी केलीत, मराठी गाणी केलीत, हिंदी गाणी केलीत, परत पिक्चरसुद्धा केला आहे. पण देवावरती हा पहिलाच पिक्चर आपला आहे जो स्वामी समर्थांचा पिक्चर आहे. आणि खरोखरच हा पिक्चर पूर्ण आमच्या ऑल ओव्हर कर्नाटकमधला हा पहिलाच पिक्चर आहे आणि हा मराठी पिक्चर आहे. आणि खरोखर मी धन्यवाद म्हणतो आपल्या कर्नाटकमध्ये हा पहिला पिक्चर आणि त्याचं जे बॅनर लॉन्च झालं आहे ते आपलं अक्कलकोटला झालं आहे. आणि तसेच आपले संस्थापक श्री कुमार सर यांचं मी खरोखर धन्यवाद मानतो की कुमार सरांनी आपला ह्या स्वामी समर्थांचा बॅनर लॉन्च अक्कलकोटमध्ये केला आणि त्यांच्या जे संपूर्ण जे त्यांचे जे ट्रस्ट आहे त्यांच्यामार्फत हा बॅनर लॉन्च केला आहे. आणि खरोखरच हा आपला पिक्चर एवढा भारी बनला आहे की सर्वांनी तुम्ही हा थिएटरला लागतोय पिक्चर लागणार आहे, तसंच यूट्यूबला सुद्धा असणार, परत इतर मीडियाला फेसबुकला सुद्धा तुम्ही पाहू शकता. सर्वांचे मी खरोखरच आभार मानतो आणि तुम्ही हा पिक्चर आल्याबद्दल हा एक अँटिक पिक्चर म्हणावा लागेल. खरोखर स्वामी समर्थ हा आपला म्हणजे कर्नाटकमध्ये प्रदर्शित होणार ना पहिलाच पिक्चर आहे. आणि तुम्ही सर्व मी सर्व स्वामी भक्तांना मी सांगू इच्छितो की तुम्ही हा पिक्चर बघा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, फॉरवर्ड करा. धन्यवाद, नमस्कार.
अक्कलकोटमध्ये ह्या अचंबित लघुचित्रपटाचं बॅनरचं प्रदर्शन तिथले इंगळे Mahesh Ingale sir अध्यक्ष, चेअरमन अध्यक्ष आहेत, त्यांच्या हस्ते झालं.
Mahesh Ingale sir chairman.
त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
खरोखर तो आमच्यासाठी एक अविस्मरणीय तो दिवस आणि क्षण होता. कारण जेव्हा आमच्या ह्या चित्रपटाचे जे संस्थापक आहेत किंवा डिरेक्टर आहेत KJ क्रिएशनचे कुमार जाधव, ह्यांनी हे पहिल्यांदाच त्या अक्कलकोटला त्यांनी स्वामींच्या चरणी वगैरे दर्शन घ्यायला ते गेले होते. आणि त्यानंतर त्यांच्या मनात असं आलं की आपला हा स्वामींच्या लीलेवरती आधारित असणारा कर्नाटकातील पहिला लघु चित्रपट आहे आणि त्याचा जो मानस आहे किंवा तो चित्रपटाचं जे प्रदर्शित आपल्याला करायचं होतं त्याचा तो बॅनर होता. म्हणजे ज्याची जी सुरुवात आमच्या चित्रपटाचं चित्रीकरण पूर्ण झालेलंच आहे, पण सुरुवात त्या स्वामींचा आशीर्वाद घेऊन त्या चित्रपटाचं तिथं अनावरण किंवा चित्रपट प्रदर्शित करण्यासाठी म्हणून आमचे KJ क्रिएशनचे जे सर्वेसर्वा आहेत कुमार जाधव ते तिथं गेले होते. आणि तिथे गेल्यानंतर स्वामी त्या आमच्या अक्कलकोटचे स्वामी समर्थांचे जे कमिटी आहेत त्याचे चेअरमन महेश इंगळे साहेब, त्या महेश इंगळे साहेबांशी त्यांची भेट झाली आणि त्या महेश इंगळे साहेबांनी, ते चेअरमन आहेत, त्यांनी खरोखर अतिशय खूप मोठं असं त्यांनी बहुमूल्य असं सहकार्य केलं आणि तो बॅनर स्वामींच्या मंदिरामध्ये गाभाऱ्यामध्ये राहून त्यांचा आशीर्वाद घेऊन त्या बॅनरचं तिथं अनावरण तिथं झालेलं आहे. तो खरोखर आमच्यासाठी खूपच मोठा हा आमच्यासाठी आशीर्वाद आहे. आणि तिथं जो स्वामींच्या चरणी हा बॅनराचं जे अनावरण झालेलं आहे, खरोखर हा येणारा चित्रपट स्वामींच्या आशीर्वादाने या कर्नाटकातच नाही तर महाराष्ट्रात असेल इतरत्र सर्वत्र ठिकाणी हा सुपर डुपर अँड प्रॉपर हा चालेल, प्रसिद्ध होईल आणि एक चांगला हा ह्या कलाकारांनी जी आपली भूमिका जी तिथं साकारलेली आहे तो खरोखर चांगला एक मेसेज देण्याचं, एक समाज प्रबोधनाचं काम आम्ही इथं ह्या आमच्या सर्व KJ creation team किंवा kumuda फिल्म क्रिएशन जे आहेत, आमचे जे राजू भोसले सर वगैरे आहेत, ह्या सर्वांचं मार्गदर्शन आम्हाला लाभलेलं आहे आणि सगळ्यांच्या सहकार्यानं आज आम्ही इथं एक चांगला उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा स्वामींच्या आशीर्वादानं अनेक आम्ही वेगवेगळे उपक्रम किंवा वेगळे वेगळे जे मालिका, आता थोड्या दिवसात आमची सिरीज सुरू होणार आहे स्वामींची मालिका, जवळजवळ ती 15 ते 18 एपिसोड त्याचे असतील. त्याचबरोबर लागलीच आमचा आणखी एक लघुचित्रपट स्वामींच्या लीलेवरती आधारित तोही प्रसिद्ध होईल. तर जशी स्वामींची इच्छा त्या चित्रपटाचं नाव आहे. तर अशा हे वेगवेगळे आम्ही उपक्रम आणि अनेक त्या माध्यमातून वेगवेगळ्या सुद्धा आम्ही माध्यमातून तुमच्या सर्वांच्या समोर येण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न असेल. आमचे लाडके लेखक राजू सर यांनी अतिशय उत्कृष्ट अशी फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी करून खूप मोठं मोलाचं सहकार्य आम्हा सर्वांना केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचे आमच्या KJ creation व सर्व आमच्या टीमच्या वतीने त्यांचे मी आभार मानू इच्छितो. समाज प्रबोधनाबद्दलचे जे काही गोष्टी असतील, मग शैक्षणिक असतील, वैद्यकीय असतील किंवा इतर काही अन्यायाला वाचा फोडणारे असतील, तर हे चांगले उपक्रम हाती हाती घेऊन आम्ही तुमच्यासमोर येण्याचा आम्ही मानस केलेला आहे. आणि हा स्वामींच्या आशीर्वादानं या सर्व उपक्रमाला, या सर्व ज्या आमच्या विधायक कार्याला आम्हाला एक आशीर्वाद मिळावा आणि सहकार्य सर्वांचं लाभलेलं आहे, लाभावं ही शिवचरणी सदिच्छा. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ.
शिवहरिशंकर नमामि शंकर, शिवशंकर शंभो, गिरिजात्मक भवानी शंकर, शिवशंकर शंभो. Kumuda TV bureau news, Belgaum.